नमस्कार मित्रांनो, आज मी घेऊन आलो आहे दिव्यांग लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अंतर्गत आता दरमहा ₹2500 हप्ता मिळणार आहे. होय मित्रांनो, यासंदर्भातील अधिकृत GR म्हणजेच शासन निर्णय 15 सप्टेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झाला आहे. तर नेमकं काय आहे या GRमध्ये? पूर्वी या योजनेंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा ₹1500 अनुदान मिळत होतं. पण अनेक सामाजिक संस्था, संघटना आणि लोकप्रतिनिधींच्या मागणीमुळे सरकारने आता ते वाढवून थेट ₹2500 प्रति महिना करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय 3 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजूर झाला आणि त्यानुसार हा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. योजनेअंतर्गत केवळ दिव्यांग लाभार्थ्यांनाच या वाढीचा लाभ मिळणार आहे. ही वाढ फक्त संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ योजना पुरतीच मर्यादित नाही, तर इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती योजना या सर्वांतर्गत लाभार्थ्यांनाही लागू राहणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हा वाढीव हप्ता कधीपासून मिळणार? तर हा वाढीव ₹2500 हप्ता ऑक्टोबर 2025 पासून लागू होणार आहे. पैसे थेट DBT पोर्टलमार्फत आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा होतील. म्हणजे तुम्हाला कुठेही धावपळ करावी लागणार नाही. मित्रांनो, सरकारचा हा निर्णय खरंच कौतुकास्पद आहे. हजारो दिव्यांग लाभार्थ्यांना यातून मोठा दिलासा मिळणार आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणी या योजनेंतर्गत पात्र असेल, तर नक्की हा फायदा घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवा. अशीच महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्र नातेवाईकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.